Walmik Karad गँगच्या तीन जणांनी संतोष देशमुख यांना आपणच संपवल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. त्यामुळे बीडचा आका म्हणून कुख्यात झालेल्या वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आता रंगली आहे. आता हे प्रकरण निर्णायक वळणावर येऊन ठेपलंय. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणाची सुनावणी बुधवारी पार पडली. बुधवारी पार पडलेल्या सुनावणीनंतर ही माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडचा पाय आता आणखी खोलात गेल्यामुळे आता Dhananjay Munde आणखी अडचणीत येणार का? या प्रकरणाचा शेवट नेमका काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर हिवाळी अधिवेशनापासून महाराष्ट्राच्या राजकारणात बीड गाजताय. आमदार suresh dhas यांनी santosh deshmukh प्रकरण सभागृहात पहिल्यांदा मांडलं. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणालाही सोडणार नाही असं म्हणत या प्रकरणात लक्ष घातलं. त्यानंतर Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड याला बेड्या घातल्या गेल्या. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ झाली. Dhananjay Munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या प्रकरणाचे पडसाद सगळ्या स्तरांमध्ये उमटले. बॉलिवूड अभिनेता आमिर खान आणि किरण राव यांनी नुकतीच देशमुख कुटुंबियांची भेट देखील घेतली आहे. हे सगळं सुरू असताना बीड न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी देखील सुरू आहे. आता बुधवारी झालेल्या सुनावणीत आणखी एक मोठी अपडेट समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेल्या सुदर्शन घुले याने पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सांगितल्याचं समजतंय. सुदर्शन घुले सुरुवातीला या प्रकरणात आपला सहभाग असल्याचं नाकारत होता, मात्र पोलिसांनी त्याला अवादा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागतानाचे व्हिडिओ दाखवल्यानंतर तो पोपटासारखा बोलायला लागला. सुदर्शन घुले यानं होय, आम्हीच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा खून केलाय अशी कबुली पोलिसांना दिल्याची सूत्रांची तरी माहिती आहे. अवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख याने आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता, तेव्हाच संतोष देशमुखनं आम्हाला मारलं. त्यानंतर या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख याने आम्हाला आव्हान दिलं होतं. याचा राग आमच्या मनात होता. तसंच अवादा कंपनीकडून खंडणी मिळवण्यात संतोष देशमुख याचा अडथळा येत होता. त्यामुळे आम्ही एकोणतीस डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्ये विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाल्याची कबुली सुदर्शन घुलेने दिली आहे. तर आरोपी महेश केदार याने संतोष देशमुखांची हत्या करताना आपण व्हिडिओ शूट केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. तर जयराम चाटे यानेही त्याच्या विरोधातील सर्व आरोप मान्य केलेत. त्यामुळे आता या सगळ्यांचा आका असलेला वाल्मिक कराड याचा पाय आता आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख या प्रकरणाच्या खटल्यात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बुधवारी पहिल्यांदाच युक्तिवाद केला. यावेळी उज्ज्वल निकम यांनी एक महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर सादर केला. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे याने वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे याला तीन वेळा फोन केले होते. याचा सीडीआर रिपोर्ट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर मांडला. पोलिसांच्या आरोपपत्रात याचा उल्लेख नव्हता, त्यामुळे उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात सादर केलेला सीडीआर रिपोर्ट या प्रकरणातील गेम चेंजर पुरावा सध्या तरी मानला जातोय. एकूणच या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता आणि पोलिसांसमोर सत्य आल्यानंतर आता वाल्मिक कराड याचा पाय तर खोलात गेलाच आहे, मात्र धनंजय मुंडेंच्या देखील अडचणी आता वाढू शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.